आष्टी तालुक्यातल्या धिर्डी गावाच्या परिसरात आहे. या ठिकाणी दोन नद्याचा संगम होतो आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आला होता आणि पाणी पार शेतामध्ये जाऊन अशा पद्धतीने ही जमीन वाहून गेल्याचं वास्तव दृश्य आपल्याला धिर्डी गावच्या परिसरामध्ये पाहावयास मिळत आहे. धिर्डी गावच्या परिसरातलं हे सर्वच ठिकाणचं असं दृश्य आपल्याला दिसून येतं. त्या ठिकाणी कडी नदी आणि मेहकरी नदीचा दोन संगम होत आहे धिर्डीच्या परिसरामध्ये आणि पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्यामुळे संपूर्ण शेतकऱ्याच्या शेतामध्ये जमिनी खरडून वाहून गेल्याचं हे वास्तव दृश्य इतिहासामध्ये पहिल्यांदाच दिसून आले.
आपल्यासोबत माजी सरपंच आहेत.
त्यांना बोलूया, काय कसा पाऊस होता, काय काय नुकसान झालं?
इथून पाठीमागचं 100 वर्षाचं रेकॉर्ड आहे की असा पाऊस झालेला नव्हता कधीच. आणि हे पावसाचं एवढं भयंकर रुद्र रूप होतं, पावसापेक्षा पाण्याचं रूप एवढं भयंकर होतं की ह्या दोन्ही नद्याचा संगम असल्यामुळे धिर्डीला दोन्ही साईडला अर्धा अर्धा किलोमीटरचं पाण्याचं पातळ नदीने सोडलेलं होतं आणि शेतकऱ्याची जमीन पूर्णपणे खरडूनच गेलेली आहे. उभं पिकाचं तर काही राहिलं पीक म्हणायला सुद्धा राहिलेलं नाही. शेतकऱ्याची विहीर कुठं बघायला राहिलेली नाही, पूर्ण विहिरी बुजून गेलेली आहे. आता पाईपलाईन कुठं राहिलेली नाही आणि जे नदीकाठचे जे घरं होते ह्या घरांनी एक एक परस पाणी होतं पूर्ण घरामध्ये, पूर्ण म्हणजे अन्नधान्य हे काहीच राहिलं नाही शेतकऱ्याचं. एवढीच विनंती आहे सरकारला की आमच्या खरडून गेलेल्या जमिनीला किमान 5 लाख रुपये हेक्टरी अनुदान द्यावा आणि शेतकऱ्याच्या विहिरीला किमान 3 लाख रुपये तरी द्यावात. आणि माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा हीच मागणी केलेली आहे आणि आमची सुद्धा इच्छा आहे की त्यांच्या मागणीला सरकारने मान्य करावी. एवढी शेतकऱ्याची व्यथा सरकारने जाणून घ्यावी.
अजूनही काय काय नुकसान झालं, कसा पाऊस होता, याच्या अगोदर असा कधी पाऊस झालेला का? जुने जाणकार सांगतात.
नाही, आमच्या इथे इथून मागे कव्हाच एवढं पाणी आलेलं नव्हतं. आमचे गावातले काही जे वयस्कर मंडळी आहेत ती म्हणतात आम्हाला पण कळत नाही की बुवा एवढं रुद्र अवतार घेतला होता नदीने. आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे, जे आमचे नुकसान झाले आहे तेवढे आम्हाला भरपाई मिळावी.
धिर्डी गावच्या या पुलावर आहे मी आणि या पुलाच्या परिसरामध्ये मेहकरी आणि कडी नदीचा संगम होतो आणि या पुलावरून गावकरी ये जा करत असतात. परंतु या पूल अतिशय अरुंद आहे, ये जा करताना अडथळे येत आहेत नागरिकांना. या पुलाचे रुंदीकरण करावं आणि संरक्षण कठाडे या ठिकाणी बसावेत यासाठी आपल्यासोबत इथले गावकरी आहेत. काय नेमक्या अडचणी ती पुलावर ये जा करत असताना, पावसामध्ये काय अडचण आहे?
कडा नदी आणि मेखरी नदीची इथे संगम आहे आणि इथे केटीवरती जो रोड आहे आपला फतेवडगाव धिर्डी रोड, हा रोडची रुंदी, पुलाची रुंदी कमी असल्यामुळे सिंगल वाहन जातं आणि संरक्षण कठाड्याचे भिंत असते ते संधी वाहून गेलेले आहेत पाणी. तरी प्रशासनाने त्वरित लवकरात लवकर कठाड्याची त्याची सोय करून पुलाची रुंदी वाढणं गरजेचं आहे.
त्यामुळे पुलाची रुंदी वाढावी अशी गावकरी मागणी करत आहेत. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.